बिलांची आणि पैशांची डोळस देवाणघेवाण, आर्थिक व्यवहाराशी संबंधित चांगली सवय.
Reading bills and transactions correctly. A smart money habit.
मीराने तिच्या आवडत्या स्टेशनरीच्या दुकानातून खरेदी केली. इतर अनेक लोकांप्रमाणे मीरा सुद्धा दुकानाच्या बाहेर पडण्यापूर्वी बिल तपासून बघत नाही. पण आज तिच्या मैत्रिणीला बिलात काहीतरी वेगळं आढळलं. बिलात दाखवलं होतं की तिच्याकडून दोन पुस्तकांसाठी पैसे घेतले गेले आहेत, पण तिने तर एकच पुस्तक खरेदी केलं होतं. ही चूक दाखवून देण्यासाठी मीरा दुकानदाराकडे परत गेली. झालेली चूक दुरुस्त केली गेली. या चुकीकडे दुर्लक्ष झालं असतं तर मीराला विनाकारण जास्त पैसे मोजावे लागले असते. तुम्ही कधी बिल तपासून न बघता बिलाचे पैसे दिले आहेत का? अनेकांना अशीच सवय असते, पण ती महागात पडू शकते. बिल तपासून बघणं याचा उद्देश केवळ चुका शोधणं नाही, तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या जागरूक असणं असा त्याचा अर्थ होतो. याविषयी आपण माहिती घेऊ. बिल तपासून पाहणं का आवश्यक आहे आणि त्यामुळे तुमचं आर्थिक स्वास्थ्य कसं सुधारू शकतं याविषयी आपण माहिती घेऊ. या व्हिडिओमध्ये आपण पुढील बाबतीत चर्चा करू. बिल समजून घेणे आणि पडताळून पाहणे, डिजिटल आर्थिक व्यवहारांचे प्रभावीपणे व्यवस्थापन करणे. या पद्धती समजून घेतल्यास तुम्ही तुमचे आर्थिक व्यवहार अधिक चांगल्या प्रकारे हाताळू शकता आणि महाग पडतील अशा चुका टाळू शकता. बिल हा फक्त कागदाचा तुकडा नसून कायदेशीर दस्तऐवज आहे. तुम्ही घेतलेल्या वस्तू, सेवा आणि त्याचे दिलेले पैसे याचे तपशील त्यात असतात. त्याची पडताळणी का करावी ते पाहू. अचूकता पडताळण्यासाठी तुम्ही ज्या वस्तू किंवा सेवांसाठी पैसे दिले आहेत त्या सर्व तुम्हाला मिळाल्या असल्याची खात्री करा. चुका लक्षात आणून देण्यासाठी डुप्लिकेट म्हणजेच नकली नोंदी किंवा शुल्कासंबंधित झालेल्या चुका लक्षात आणून द्या. किमती तपासण्यासाठी वस्तूची कमाल किरकोळ किंमत किंवा एम आर पी आणि बिलमध्ये नमूद रक्कम पडताळून बघा. हे सर्व केलं नाही तर तुम्हाला अतिरिक्त पैसे मोजावे लागू शकतात, जसं मीराच्या बाबतीत जवळजवळ घडलंच होतं. प्रत्येक बिलात काही प्रमुख घटक असतात. एकूण रक्कम म्हणजेच टोटल अमाऊंट ही तुमच्याकडून देणं असलेली रक्कम असते. ही एकूण रक्कम बरोबर आहे का ते पडताळून पहा. शुल्कांचे विभाजन, प्रत्येक उत्पादन किंवा सेवा व त्यांचा दर नमूद केलेली यादी. कर आणि शुल्क यामध्ये जी एस टी, सेवा शुल्क किंवा इतर शुल्क समाविष्ट असतात.
आजकाल बरेचसे आर्थिक व्यवहार बिलांच्या पलीकडे पोहोचलेले आहेत. जर तुम्ही यू पी I किंवा नेट बँकिंग सुविधेचा वापर करून पैसे ट्रान्स्फर करत असाल, भाडे, उपयुक्तता शुल्क किंवा ई एम I म्हणजेच हप्ते भरत असाल, ए टी एमचा वापर करून रोख रक्कम जमा करत असाल किंवा काढत असाल, तसंच पासबुक आणि अकाउंट स्टेटमेंट वाचत असाल, बँकेचं पासबुक किंवा अकाउंट स्टेटमेंट यामध्ये सगळ्या आर्थिक व्यवहारांची नोंद असते. ते नियमितपणे तपासलं तर आकारलेलं अनपेक्षित शुल्क किंवा चुका तुम्हाला आढळू शकतात. अचूकता सुनिश्चित करण्यासाठी ज्यांना पैसे द्यायचे आहेत त्यांचे तपशील आणि रक्कम पुन्हा पुन्हा तपासा. आधीच्या व्यवहारांच्या नोंदी तपासा. काही चुका असल्यास त्याविषयी तक्रार करा. फिशिंग ईमेल, मेसेज किंवा कॉल यांसारख्या घोटाळ्यांपासून सावध राहा. प्रत्येक तपशील बारकाईने पाहणं, त्यांचा मागोवा घेणं आणि प्रश्न विचारणं या सवयींच्या मदतीने तुम्ही आर्थिक स्थिती नियंत्रणात ठेवू शकता आणि अनावश्यक नुकसान टाळू शकता. हे प्रश्न नेहमी लक्षात ठेवा. मी बरोबर रक्कम दिली का? मला सगळ्या वस्तू किंवा सेवा मिळाल्या आहेत का? माझ्या बिलांमध्ये किंवा बँक स्टेटमेंटमध्ये काही चुका आहेत का? प्रत्येक आर्थिक व्यवहारासाठी नेहमी बिल किंवा पावती मागा. तुमची खरेदी आणि बँक स्टेटमेंटसह पावत्या नीट तपासून घ्या. तुम्हाला चुकीचं शुल्क आकारलेलं दिसलं किंवा पैशांमध्ये कपात झाल्याचं आढळलं तर संपर्क साधा. व्यवहाराशी संबंधित चुकांसाठी बँकेशी किंवा विक्रेत्याशी संपर्क साधा. फसवणूक किंवा घोटाळ्यांसाठी राष्ट्रीय सायबर गुन्हे अहवाल पोर्टलच्या माध्यमातून संपर्क साधा. तुमचे पैसे कष्टाने कमवलेले आहेत. हुशारीने आणि परिश्रमपूर्वक आर्थिक निर्णय घेऊन ते सुरक्षित ठेवा.